गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या माहितीवरून मालमत्ता गुन्हे विरोधी पथकानं सराईत गुन्हेगाराला पकडून त्याच्याकडून 1 लाख रुपयांची 2 देशी पिस्टल आणि 2 जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. सूरज गिराम उर्फ डोंगरे असं या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचं नाव आहे. मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुळिंग, पोलीस अंमलदार गणेश सावंत, विनोद वीर, सुमित देवकर, हर्षद कदम हे भोसरी MIDC परिसरात पेट्रोलिंग करत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार मोशी प्राधिकरण येथे गावठी पिस्टलची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी सूरज गिराम याला पकडून त्याच्याकडून 1,02,000 रुपयांचे 2 देशी पिस्टल आणि 2 जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 7 महिन्यात आतापर्यंत 16 देशी बनावटीचं पिस्टल आणि 42 जिवंत कारतुसे जप्त केली आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहपोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आवाड, पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुळिंग, पांडुरंग देवकाते, पोलीस अंमलदार गणेश सावंत, हर्षद कदम, सुमित देवकर, विनोद वीर, प्रवीण कांबळे, गणेश हिंगे, सोमनाथ मोरे यांनी केली आहे.